नमस्कार मित्रांनो, तुम्हाला शासनाच्या कोणत्याही कामाची माहिती हवी आहे का? गावातील रस्ता झाला की नाही, शाळेच्या पैशाचं काय झालं, सरकारी भरतीत गडबड आहे का, या अशा सर्व गोष्टींची माहिती फक्त 10 रुपयाचा अर्ज करून तुम्ही मिळवू शकता आणि हा हक्क म्हणजे माहितीचा अधिकार. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करायला सुद्धा विसरू नका. प्रथम आपण जाणून घेऊया की RTI म्हणजे काय. मित्रांनो, RTI कायदा 2005 मध्ये लागू झाला. या कायद्याने प्रत्येक भारतीय नागरिकाला सरकारी कार्यालयामधून माहिती मागण्याचा अधिकार दिला. साध्या अर्जाद्वारे माहिती मागवता येते. अर्ज मिळाल्यानंतर संबंधित कार्यालयाला 30 दिवसाच्या आत उत्तर देणे बंधनकारक आहे. मित्रांनो, तुम्ही हा RTI कुठे वापरू शकता? तर मित्रांनो, गावातील विकास कामे जसं रस्ता, पाणी पुरवठा, वीज यासाठी आलेले पैसे गेले कुठे? समजा गावामध्ये शाळा असेल तर शाळेला आलेला निधी नेमका कसा खर्च झाला? सरकारी एखादी भरती झाली असेल तर त्या भरतीमध्ये कसं नियोजन केलं गेलं, त्याच्यामध्ये काही घोटाळा झाला तर नाही ना? नगरपालिका ग्रामीण कामात घोटाळे झाले नाहीत का? या सगळ्या बाबतीत तुम्ही RTI अर्ज करून माहिती मागवू शकता. मित्रांनो, RTI कायदा आल्याचे फायदे काय झाले? तर RTI कायदा हा मुख्य भ्रष्टाचाराविरुद्धचं सर्वात मोठं शस्त्र आहे. यामुळे शासनामध्ये पारदर्शकता वाढते, अधिकारी जबाबदार राहतात, नागरिकांना त्यांच्या हक्काची माहिती मिळते. मित्रांनो, हे सगळं खरं आहे, पण RTIचा अर्ज कसा करावा? मित्रांनो, साधा अर्ज लिहा, कुठल्या कार्यालयाकडे कोणती माहिती हवी आहे ते स्पष्ट लिहा. अर्जासोबत 10 रुपये शुल्कचा स्टॅम्प लावा. अर्ज संबंधित ऑफिसरकडे जमा करा. 30 दिवसात तुम्हाला उत्तर देणे बंधनकारक आहे. जर तुम्हाला उत्तर मिळाले नाही तर तुम्ही त्यांच्या वरच्या अधिकाऱ्यांकडे अपील करू शकता. मित्रांनो, लक्षात ठेवा, RTI म्हणजे फक्त कायदा नाही तर नागरिकांचा खरा अधिकार आहे. हा अधिकार वापरून समाजातील भ्रष्टाचार कमी होऊ शकतो. म्हणून जागरूक व्हा, प्रश्न विचारा, RTI अर्ज करा. तुम्हाला संबंधित एखादी माहिती हवी असेल तर माहितीचा अधिकार तुम्ही वापरू शकता. मित्रांनो, तुम्हाला माहिती जर चांगली वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुमचे या संबंधात काही प्रश्न असतील तर ते सुद्धा विचारा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.